नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतंच महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक किंवा शासन निर्णय हा निर्गमित केलेला आहे. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम हवे आहे किंवा जे घर बांधणी अग्रिमासाठी पात्र आहेत त्यांना घर बांधणी अग्रिम हे वितरित करण्यात यावं, देण्यात यावं. तसेच या घर बांधणी अग्रिम देताना त्यामध्ये कोणताही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांना घ्यायची आहे. त्यासाठी त्यांनी काही कंडिशन सांगितलेले आहेत. त्या अटी काय आहेत ते आपण बघूया. दिनांक 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास कंसात दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्याचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना दोनच अपत्य आहेत त्यांनाच या घरबांधणी अग्रिमाचा लाभ घेता येणार आहे. ज्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत त्यांना या योजनेचा किंवा घरबांधणी अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. तसेच त्यांनी शासन असंही म्हटलं आहे की सदरील निधी हा फक्त घरबांधणी अग्रिमासाठीच खर्च करण्यात यावा. सदरील निधी इतर कोणत्याही कामासाठी किंवा इतर कोणत्याही वळवण्यात येऊ नये असे स्पष्टपणे ताकीद त्यामध्ये दिलेली आहे. सदरील शासन निर्णय आपल्याला डाउनलोड करण्यासाठी आपण कृपया www.maharashtra.government.in या वेबसाईटवर जाऊन तो आपण डाउनलोड करू शकता. आपल्याला शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून हा प्राप्त झालेला आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.